1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांचा तक्ता या ठिकाणी मी ठेवलेला आहे. प्रत्येक एकूण 1 ते 10मधल्या या मूळ संख्या, 11 ते 20मधल्या या मूळ संख्या, अशा 1 ते 100मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहे. 1 ते 100 अंकांमध्ये एकूण मूळ संख्या 25 आहेत. त्यानंतर 1 ते 100 या अंकामध्ये एकच समसंख्या आहे, ती म्हणजे 2. ती मूळ संख्या आहे आणि ती म्हणजे 2. बाकी सगळ्या विषम संख्या आहेत. 1 ते 100मध्ये एकूण संयुक्त संख्या 74 आहेत आणि एक ही संख्या अशी आहे की ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही. 1 ते 100मधील जोडमूळ संख्यांच्या जोड्या 8 आहेत. जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर लागोपाठोपाठ येणाऱ्या दोन संख्या 3 आणि 5 ही मूळ संख्या आहेत. त्याच्यामध्ये 4 ही संख्या ही संयुक्त संख्या आहे. संयुक्त संख्या कशाला म्हणतात, तर त्याचे विभाजक 2पेक्षा अधिक असतात. आता 4ला आपण 1ने भागू शकतो, 2ने भागू शकतो, 4ने भागू शकतो. 2पेक्षा अधिक विभाजक असतील तर ती संयुक्त संख्या. आता 5 आणि 7, इथे 5 आणि 7 लागून आलेले आहे. 6 ही संयुक्त संख्या आहे. संयुक्त संख्या म्हणजे काय, 6ला आपण 1ने भागू शकतो, 2ने भागू शकतो, 3ने भागू शकतो आणि 6ने भागू शकतो. म्हणजे त्याचे विभाजक 1, 2, 3, 6 म्हणून ती संयुक्त संख्या. ह्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या 8 आहेत. 3 5, 6 5 7, 11 13, 17 19, 29 31, 41 43, 59 61, 71 73. सम व मूळ संख्या कोणती? आता या ठिकाणी 1 ते 100मधल्या मूळ संख्यांचा तक्ता मी ठेवलेला आहे. 1 ते 100 अंकांमध्ये एकूण मूळ संख्या 25 आहे. 1 ते 100 या अंकांमध्ये एकच सम संख्या ही मूळ संख्या आणि ती म्हणजे 2. आता बघा 1 ते 10मध्ये 2, 3, 5, 7. आता 2 ही संख्या लहान संख्या आहे आणि ती मूळ संख्या आणि ती समसंख्या आहे, म्हणून सम व मूळ संख्यामध्ये 2 ही सममूळ संख्या आहे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 1 ते 50मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? आता या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांचा तक्ता मी ठेवलेला आहे. 1 ते 100मध्ये एकूण मूळ संख्या 25 आहे. पण या ठिकाणी 1 ते 50मधल्या मूळ संख्या विचारलेल्या आहे. मग इथे 1 ते 10मधल्या, 11 ते 20मधल्या, 21 ते 30मधल्या, 31 ते 40मधल्या आणि 41 ते 50मधल्या एकूण मूळ संख्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आपण त्या मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 1 ते 50मध्ये एकूण मूळ संख्या 15 आहेत. तुम्ही हा चार्ट पाठ करून ठेवायचा आहे. एकूण मूळ संख्या 15 आहेत. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. 2,35,892, 3,45,079, 38,429, 35,821 या गटातील समसंख्या कोणती? आता या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या 4 संख्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यातली समसंख्या कोणती असं विचारलेलं आहे. मग समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा जरी अंक असला तर ती समसंख्या असते. मग आपण एककस्थानी बघा, इथे 2 आहेत, इथे एककस्थानी 9 आहेत, एककस्थानी 9 आहेत, इथे एककस्थानी 1 आहे. मग ही विषम आहे, ही विषम संख्या आहे, ही विषम संख्या आहे, ही समसंख्या आहे, दोन्ही समसंख्या आहे. म्हणजे 2,35,892 ही समसंख्या आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर.
दोन अंकी मूळ संख्या किती? या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांचा तक्ता ठेवलेला आहे. 1 ते 100मध्ये एकूण मूळ संख्या 25 आहेत. पण आता इथे दोन अंकी मूळ संख्या विचारलेल्या आहेत. मग 1 ते 10मधल्या एक अंकी संख्या आहेत त्या सगळ्या मूळ संख्या 2, 3, 5, 7 ह्या चार मूळ संख्या एक अंकी आहेत. मग त्या वगळूया आपण, गाळूया आपण. मग 25तनं 4 गेले, राहिल्या 21. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.